कोपरगाव नगर परिषदेच्या प्रांगणात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या विविध समस्या आमदारांसमोर मांडल्या. शहरातील रस्त्यांची खराब अवस्था, अपुरा पाणी पुरवठा, अपुरी ड्रेनेज व्यवस्था, वाढतं अतिक्रमण आणि घरपट्टी तसेच पाणीपट्टी संदर्भातील समस्या नागरिकांनी जोरदारपणे उपस्थित केल्या. या तक्रारी ऐकून आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. प्रशासनानं समस्या लांबणीवर न टाकता त्वरित निर्णय घेण्याचे निर्देश देखील यावेळी देण्यात आले.
की अर्धी जागा ही नगरपालिकेची आणि अर्धी जागा ही मराठा पंचांची. जर अर्धी जागा मराठी पंचांची होती तर आमचं अतिक्रमण का काढलं? आणि जर ती नगरपालिकेची होती तर मराठा पंचांनी जे अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई का केली नाही? तर आमची विनंती आहे का त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला भेटावं.
50 बाय 100 इतकं पाणी तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे त्याला. आणि तिथं एक जणांनी अतिक्रमण करून मोठं पत्र्याचं बांधकाम आहे, तो काय तिथून कोणी उठत नाही. त्यांचे बांधकाम झाले पण त्याच्यामुळं पण ते आलेलं आहे पाणी पूर्ण. आणि 50 बाय 100 एवढा एरिया पूर्ण पाणी आणि ते पाणी पुढं जात नाही, ते पूर्ण बंद केलेलं आहे. ते महाविद्यालयासमोर ती गटर पास झाली ना, तिथं ते बंद केलेलं म्हणून ते पाणी सर्व ओव्हरफ्लो आमच्याकडे आलेलं आहे सर. आजही एवढं ऊन आहे पण तिथं तळच आहे.
जाऊन पाहून या ना, ते पाणी कसं काढ.
असं दाखवलं, परंतु तो सर्वे नंबर 1809 आहे आणि नोटीस दिली 15 दिवसाची. तर माझी विनंती आहे की 1809 सर्वे नंबरमध्ये ते आमच्या दुकानी वगैरे त्या भागातल्या लोकांचे आहे, दुकानी जे आहेत,
काय काय कोण आहे?
दुकानं, दुकानदार, शॉपिंग दादा, त्याची 1997 पासून कोर्टात केस चालू आहे.
दुकान. अच्छा, हा हा हा
त्याचे डॉक्युमेंट सुद्धा आम्ही आणलेले.
हा.
आत्ताच 28-29 तारखेला तारीख झालेली. परंतु काय होतं, त्या दिवशी तुम्ही जर असं बरं JCB पोलिसांचे दंडुके वगैरे घेऊन आले, नागरिकाला दाखवायची सुद्धा तुम्ही परमिशन देत नाही. तर आमची विनंती आहे की मुख्याधिकाऱ्यांनी आमची डॉक्युमेंट्सची फाईल पूर्ण बघावी. जर ती न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर तुम्ही न्याय द्यायला त्यांना सांगावं. जर आमच्याकडं तसे डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही जी कारवाई करायची ती आम्हाला मान्य नाही.
त्यांनी मला 19ला डायरेक्ट व्याजासह पट्टी दिली. तर माझी घरपट्टी नळपट्टी दोन्ही पण होत्या. घरपट्टी त्यांनी बिगर व्याजी करून मला दिली, तर ती मी एक रकमी होती. त्याच्यानंतर देखील मी यांच्याकडे पाठपुरावा केला का मला बिगर व्याजी नळपट्टी द्या. यांनी आजपर्यंत मला नळपट्टी दिली नाही. यावर्षी मी अर्ज करून इथं आलो, त्यावर टिप्पणी झाली. मी आपले पापडीवाल साहेब यांना सुद्धा भेटलो, त्यांनी देखील टिप्पणी केली, कर्मचाऱ्यांनी टिप्पणी केली, परंतु सीओ साहेब म्हणे मी बघतो आणि मग करतो. त्याच्यावर अजूनही कारवाई झालेली नाहीये. तर मी माझं म्हणणं असं आहे का मला ती बिगर व्याजी पट्टी द्यावी. मी आज रोजी सुद्धा बिगर व्याजी भरायला तयार आहे.
आणि व्याज माफ करण्याचे जे अधिकार आहेत ना, ते कायद्याने आपल्याला नाही, त्यामुळे आपल्याला तो दंड आणि व्याज माफ करता येत नाही. आता कॅबिनेट डिसिजन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर काही सूचना येणं अपेक्षित आहे. सूचना आल्यानंतर त्याच्यानुसार कारवाई करू.
पण मी घरपट्टी भरलेली ना, त्यानंतर घरपट्टी मला क्लिअर करून दिली बिगर व्याजी, मी ती भरली. त्यानंतर सुद्धा पाठपुरावा केला.
दंड आणि व्याज माफ करायचे अधिकार आहेत ना नगरपालिकेला नाही आहेत. दोन्ही नगरपालिका माफ करतात, महानगरपालिकेला करता येते.
मग घरपट्टी कसं काय झाली मग? माझ्याकडे त्याचा पुरावा आहे साहेब, भरल्याचा पुरावा आहे माझ्याकडे त्याचा.
ठीक आहे ना, आपण बघून घेऊ. पण
निविदा येत इथं, पण ज्या कॉन्ट्रॅक्टरनी पहिले कामं केलेले नाही, म्हणजे कामं पूर्ण केलेले नाहीये, त्यांना तुम्ही टेंडरमध्ये भाग घेऊ देऊ नका, ही विनंती मला तुमच्याकडे. एक तर तुम्ही ब्लॅकलिस्ट करा त्यांना, कारण प्रॉब्लेम काय सर, 3-3 वर्ष जर काम जर करत नसतील त्यांना कामं कशाला घेऊन द्यायची कामं तरी? त्यांना एकदा तुम्ही ब्लॅकलिस्ट करायची काय असेल ती सोय लावा करा. 3 वर्ष झाले कंप्लीट, 3 वर्ष झाले, त्याच्यावर फार भांडणं झाले त्या रोडचे.
आपण कोण दिलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही.
हा,
तर परत एकदा फायनलची नोटीस देतो आणि मग पुढील कारवाई करू.
पण त्यांना पुढे.
पहिला विषय साहेब, कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी कचरा डेपोच्या बाबतीत मी शेकडो वेळा आतापर्यंत तक्रारी केल्या, निवेदनं दिली. आज कोपरगाव शहरामधील तालुक्यातून सगळे तरुण मुलं त्या ठिकाणी येतात नशापाणीसाठी. अनेक वेळा तक्रारी दिल्या साहेब. तुमच्या आधी जे मुख्य अधिकारी होते त्यांना पण माहिती आहे, सरोदे साहेब असतील, फार 5 ते 6 सीओ मुख्य अधिकाऱ्यांपर्यंत आजपर्यंत तुमच्यापर्यंत सगळ्यांना निवेदनं दिली. दादा विषय असा आहे, नगरपालिकेने लोकांच्या टॅक्समधून जवळजवळ 1 कोटी 70 लाखाचे ते भाजी मंडईचे ओटे बांधले. भाजी मंडईचे ओटे बांधले, हे नगरपालिकेचं काम आहे. सोमवारचा बाजार त्या ओट्यावरच भरला पाहिजे. तो बाजार तिथं न भरता तो बाजार आहे जुन्या ठिकाणीच भरतो. मग ते जे बांधकामासाठी आपण पैसे वापरले, एक तर तिथं बाजार ओट्यावर कोणी बाजार करू बसत नाही. दुसरी गोष्ट अशी दादा, रात्रीच्या वेळेला तिथं नगरपालिकेनं ओपन बिअर बार करून दिला. आता मला शब्द वापरण्याची इथे गरज पडली म्हणून वापरतोय. सगळ्या तालुक्यातून तिथं तरुण येतात नशा पाण्यासाठी आणि ओपन खुलं. काही वेळा पोलीस स्टेशनला सांगितलं. या 2 वर्षापूर्वी भोसले नावाचा एक तरुण, त्याचा सुद्धा खून झाला त्या ठिकाणी. सोमवारी दगड ठेचून त्याला सकाळी 10 वाजता मारलं नशापाणी करणाऱ्यांनी. ही जबाबदारी कोणाची आहे? किती वेळा मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायची? पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं. पोलीस स्टेशन दररोज पेट्रोलिंग करतं, पण अशा वेळेस पेट्रोलिंग करतात ते रात्रीच्या वेळेला येतात, गाडीचं सायरन लावून येतात. कशाला चोर थांबवलो? किमान त्यांना सांगितलं सिव्हिलवर या, यांनाही सांगितलं तुम्ही चांगला एक वॉचमन द्या. त्या ठिकाणी जो वॉचमन दिला आनंदला माहिती, आनंद नाही घालतात, मनोज लोट असतात. जो नगरपालिकेचा दादा कर्मचारी दिला तो कुटुंबासहित राहतो आणि त्याची बायको परत शब्द मला घाला वापरत महिला इथे किन्नर येतात सगळे, किन्नर हिजडे मालेगाववरून रात्रभर जातात त्या ठिकाणी. इतके खतरनाक पूजा अर्चा चालती, अक्षरशः माझ्या भागातले लोक घाबरून गेले. 10-10 15-15 हिजड्याच्या लाईनीमध्ये चालतात मोबाईल घेऊन, घाबरतात लहान लहान पोरं त्यांना. म्हणजे नगरपालिकेने सुरक्षेसाठी तो वॉचमॅन ठेवला, पण त्या वॉचमॅनची दहशत जास्त झाली आता. खरं गेले आम्ही करतो नाही, तुम्हाला 50 वेळा सांगितलं करतो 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 म्हणतात तुम्ही.
लाख रुपये, 5-4 लाख रुपये दर महिना आपण बिल देतो, पण तो आपण त्याचं काय करतो, काय करतो? फक्त 2 टँकर घेतो, पाणी सगळं तेवढं शौचालय धुतेवढंच काम करतो, बाकी काहीच करीत काम करीत नाही तो. मी आर्य साहेबांना दोनदा तीनदा विषय सांगितले, 105 तो विषय, ते एक संडास तिथे तसं ठेवलं, ते आपलं हनुमान मंदिर बसलं, ते अख्खे डुकरं सगळं तिथे इतकी घाण असं बसवत नाही माझं, अशी परिस्थिती तिथं. किती वेळ सांगितलं ते काम करा, पत्रे नाही, भांडे गेले, दरवाजे नेले, अशी परिस्थिती ती. आता उद्या पाऊस झाले बाहेर करायचं का, अशी परिस्थिती आहे. किती वेळ सांगितलं, केलंच नाही साहेब. कधी होणार ते आता? अर्जंट करा, मला मागं करा, तेव्हा केलं नाही, आता 2 वर्ष होतील काम. आता दोन नवीन घेतलेलं आहे, नंतर ते करू असं नाही, आता तात्पुरतं तर करा ते. अशी परिस्थिती, भांडे सुद्धा नाही, टाक्या सुद्धा वरच्या नेल्या लोकांनी, काही तर लक्ष दिलं ते बी. दुसरी गोष्ट अशी आहे का आमच्या बऱ्याच भागामध्ये जे घेतलेले जे काम आहे, आज करतो उद्या करतो परवा करतो, असेच काम आहे. जो ठेकेदार आहे त्याच्यावर 10 लोक कामं घेतात, जो मेन दुसऱ्यात राहतो मग तो म्हणतो मी आज मी नाही, मला मागचं बिल भेटू द्या, असं करू द्या, अशी परिस्थिती नका करू. एवढं तळतळ करून सांगतो. 6-6 महिने झाले त्याचे काम पेंडिंग अजून बरेच काम आहे. आणि वार्डातले बरेच ठिकाणी ना आपले गटारीचे चंबर तुटले असतील, पाण्याच्या वालवर चंबर तुटले असतील, बरीच परिस्थिती ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे दादा, माझी आपले नगरपालिका कर्मचारी 8 महिने झाले मी साहेबांना बोललोय, 23,222 रुपये मी मुलाकडे घरपट्टी भरायला दिले, त्यांनी मुलगा मी पाठवला, त्यांनी त्याच्या अकाउंटला मारून घेतले आणि तो 8, 4, 7 महिने झाले कामावर नाही. माझ्या ऑनलाईन सगळं येते. साहेबांना मी दोनदा बोललो, असे जर कर्मचारी आमसारखे जर करत बाकी लोकांचं काय करायचं नाही. मग माझं मध्ये तुम्ही त्याला बोलून घ्या, मी त्याला दोनदा सांगितलं साहेब, तर साहेबांनी काय ऍक्शन घेतली नाही, तुम्हाला काय करायचं करा. मग आता कसं करायचं आम्ही? मी नगरसेवक माणूस असून माझ्या असे बरं बाकी लोकांनी काय करायचं? त्याला 4 वेळा सांगितलं मी समजून, बाबा ते आज नाही, 2 दिवसांनी दे, 8 दिवसांनी दे, 8 महिने झाले, त्याचं व्याज कोण भरील? पावती देतो म्हणे मला, पावती तर नाही आली, पण ते पैसे नाही.
नाही, म्हणजे तुम्ही त्यांना कॅश दिली
हा नाही ऑनलाईन फोन पैसे मारले, फोन पे मारून घेतले, अकाउंट मारले, माझे डिटेल सगळं, हा त्याच्या अकाउंट मारून घेतले.
त्याच्या अकाउंट, तुमच्याकडे स्वतःकडे QR code नाही ना?
साहेब, मी भारतीय सेनेतून 30 वर्ष नोकरी करून अधिकारी पदावरून रुजू झालेला आहे. यांना उडवडीचे ते शोभतात का देणं? ही माझी एक विनंती आहे. मला फक्त एक दाखला हवा आहे. माझी न्यायालयात केस चालू आहे, त्या केससाठी मला दाखला हवा आहे. तुम्ही नका अतिक्रमण अंमलबजावणी करू, मी त्याची विल्हेवाट न्यायालयामार्फत मला जे काही आयुष्य लाभेल ते मी करेन, परंतु जे काय तुमच्याकडे मागणी केली आहे त्याचा दाखला तर द्या मला कमीत कमी मिळून. म्हणजे काय तुम्ही अतिक्रमण मी सांगताय का 5 फुटाचं अतिक्रमण जे पाडलेलं आहे समोरच्या माणसाचं, त्याचा दाखला मागतोय. त्या समोरच्या माणसाने दादा कोर्टामध्ये दाखल केले, अतिक्रमण झालंच आलंच नाही म्हणून.
आणि मग वकील मला म्हणतो की तुम्ही जे आहे ना हे समोरच्या माणसाकडे नगरपालिकेने जर सत्य परिस्थितीत अतिक्रमण जर पाडलंय त्याचा फोटोग्राफी तुम्ही सादर.
नाही म्हणे. अहो एका दर 85 कुत्रे दाखवतो तुम्हाला आत्ता बसलेले तिथं. हा सगळे काल रात्री एक माझ बिचारा गरीबला धरलं त्यांनी. माझं साधा मोबाईल आहे. हा हे 38,000 रुपये पावती, ये पटकी आणि ते पटकी आणि याचा कर आणि त्याचा कर. हा काय ते कशा कशाचे कर लावता? मग कुत्रे धरायचे कर लावा ना तुम्ही त्याच्यात. हा फक्त तुम्ही काय करता? हे कधी आले का तुम्ही? कधी आमच्या वार्डात दिसले का साहेब? तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर ना? कोण आहे तुम्ही?
कोपरगावच्या नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळायला हव्यात अशी भावना व्यक्त करत विकास कामांमध्ये दिरंगाई होत असून ठेकेदारांना स्पष्ट शब्दात सूचना यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत.
दरबार या ठिकाणी घेतला. थोडस जनता दरबार चालू करायला मला विलंब झाला बद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण जे काही प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत, काही डॉक्युमेंटचे विषय असतील, काही अतिक्रमणाचे विषय असतील, जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे त्यांनी ते नगरपालिकेला सादर करावे. काही शॉपिंग कॉम्प्लेक्सलाही पण नगर परिषदेने नोटीस काढलेले आहे, त्यांचे पण डॉक्युमेंट नगर परिषद तपासून वकिलाशी चर्चा करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे. बाकीचे जे काही रस्त्याचे, खास करून बरेच आपण जे काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे ते बरेच कामं प्रलंबित आहे. पुन्हा एकदा ठेकेदारांची मीटिंग वेगळी मी घेणार आहे, ज्याच्यामध्ये कोणाकडे कोणते कोणते कामं आहे, ते कामं कधी पूर्ण करणार आहे आणि जर नवीन कामं करत टेंडर काढत असताना हे जर ठेकेदार परत कामं भरणार असतील, पुन्हा तीच परिस्थिती त्या कामाच्या बाबतीमध्ये होऊ शकते. म्हणून योग्य ती काळजी नगर परिषद त्यांना नोटीस काढून करणार आहे, जेणेकरून पहिले कामं त्या लोकांनी संपवले पाहिजे आणि मग नवीन कामं घेण्याची परमिशन त्यांना मिळेल, अशा पद्धतीने सूचना केलेली आहे. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचं मी आपण सर्वांनी बातमी पाहिलेलीच असेल. 5 नंबर तलावाचं कनेक्शन करण्याचं काम बाकी होतं. ते काय पंपिंग स्टेशन आहे त्याची जोडणी करण्यासाठी म्हणून नगर परिषदेने 8 दिवसाचा कालावधी दिलेला होता, तर ते काम पूर्ण झालेलं आहे. 200 HPच्या 3 मोटरी आहे ज्या कॅनलमधून 2 दिवसामध्ये निम्मा तलाव 5 नंबर भरू शकतील. निम्मा तलाव तो ग्रॅव्हिटीने भरायचा आहे आणि निम्मा तलाव तो पंपिंगने भरायचा आहे. याचा फायदा 4 नंबरला सुद्धा होणार आहे आणि 4 आणि 5 नंबर तलाव हे कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला आता जे काही रोटेशन सुटलेलं आहे त्याच्यामधून 5 आणि 4 पूर्ण क्षमतेने भरून मिळतील अशी अपेक्षा आहे. मागचं जे रोटेशन झालं त्या रोटेशनमध्ये इरिगेशनला फार विलंब झाला, फार मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस झाले आणि म्हणून पिण्याचं पाण्याचं तलाव 4 आणि 5 जे आपले मुख्य साठवण तलाव आहे ते पूर्ण क्षमतेने भरून त्यावेळेस मिळाले नाही आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. आता सिंचनासाठी क्षेत्र कमी आहे, म्हणजे मागच्या रोटेशनपेक्षा कमी आहे आणि म्हणून आता यावेळेस भरून मिळेल पूर्ण क्षमतेने. मागच्या रोटेशनमध्ये काही त्रुटी आल्या त्याच्यावर या मधल्या कालावधीमध्ये इरिगेशनने देखील काम केलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारचा डिस्चार्ज या सर्व चाऱ्यांना मिळेल, कॅनलला मिळेल आणि इरिगेशनच्या व्यतिरिक्त जे काही पाणी ड्रिंकिंग वॉटरसाठी लागणार आहे त्याला पण भरून मिळण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे नगरपालिकेने केलेलं आहे. इरिगेशन त्याच्यामध्ये सहकार्य करेल. त्याच्यामुळे मला वाटतं का पुन्हा एकदा 3 ते 4 दिवसात आपल्याला जे पाणी आपण पहिले देत होतो ते आता परत एकदा देता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहील. नगरपालिका असो किंवा कुठलंही काम असो शासकीय, त्याच्यामध्ये एका वेळेस कधीही पैसे मिळत नसतात. त्या ठेकेदारांनी वर्क ऑर्डर घेऊन त्यांच्या मुदतीमध्ये काम संपवायचं असतं. त्यांनी काम जे संपवलं त्याचं बिल सादर करायचं असतं. बिल सादर केल्यानंतर जसं जसा निधी उपलब्ध होईल, ठीक आहे, आता मागच्या काळामध्ये थोडासा निधी यायचा ओघ कमी होता, परंतु मार्चच्या अगोदर 10% निधी, त्याच्यानंतर 15 का 20% निधी असं इतर ठेकेदारांना मिळालेलं आहे. काही ठेकेदारांचं म्हणणं आहे का आम्ही काम केलं, बिल सादर केलं का आम्हाला 100% मिळायला पाहिजे, किंवा काही वेळेस आम्हाला काम करायच्या अगोदर 100% निधी उपलब्ध झाला पाहिजे. असं होत नसतं. शेवटी एक चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये निधी येत असतो आणि नगरपालिकेचं काम असो किंवा कुठलंही काम असो त्याच्यामध्ये हा सगळा विचार करून त्या ठेकेदारांनी काम घेतलं पाहिजे. आपली कॅपॅसिटी किती आहे त्या पद्धतीने आपण तेवढं कामं घ्यायची. त्यांनी कॅपॅसिटी त्याची किती आहे ते सोडून जास्तीचे कामं त्यांनी घेतले, कितीतरी टक्के बिलो त्यांनी कामं घेतलेली. आणि ज्यावेळेस कालावधी जास्त होत जातो त्यावेळेस त्याचं व्याजही त्याच्या नावावर पडतं किंवा त्याचा व्याजाचा खर्च त्याच्यावर पडतो आणि त्याचं जे काही रेट्स असतात ते त्या त्या वर्षाला वर्क ऑर्डर झालेले असतात, त्या वर्षाचे रेट्स असतात.
तो काम नंतर करतो आणि त्यावेळेस रेट्स वाढलेले असतात मटेरियलचे आणि मग तो म्हणतो मला परवडलं नाही. माझी ठेकेदारांनाही सूचना आहे, तुम्हाला जेव्हा परवडेल, जेवढं परवडेल तिथपर्यंतच तुम्ही कामं घ्या. तुम्हाला कोणी आमंत्रण देत नाही तर तुम्ही या कामं घ्या, तुम्ही स्वतःहून भरता येते टेंडर. तुम्हाला जेवढं परवडत असेल तेवढंच भरा, नसेल परवडत तर भरत नका जाऊ, जेणेकरून बाकीचे ठेकेदार तिथं भरू शकतील आणि योग्य वेळेत सगळे कामं करू शकतील. त्या पद्धतीने आपण जर गेलं तर सगळे कामं मार्गी लागतील. काही ते म्हणताय का माझी कोर्टात केस चालू आहे, आता ती केस कशाची चालू आहे, त्याच्यामध्ये स्टे आहे का नाही हे तपासणी वकिलांकडनं करून त्याच्यावर कारवाई करतील असं सीओ साहेब म्हणताय. तर पुढच्या जे काही जनता दरबार होईल त्याच्या अगोदर ही कारवाई झालेली असेल अशी अपेक्षा करतो. तर सीओ साहेब म्हटले का 8 दिवसात 15 दिवसात कारवाई करणार आहे, तुम्ही त्यांच्याकडनं बाईट घ्या, घ्या तुमच्या रेकॉर्डला, मलाही पुढे सांगता येईल तुम्ही सांगितलेलं होतं. तर बाजारपेठेच्या तिथं जेव्हा बांधत असताना त्यावेळेस तिथं बाजार भरावा अशा हिशोबाने बांधलं गेलं होतं. तो सवयीचा भाग आहे, लोकांना बाजारतळ असेल किंवा इतर ज्या काही गल्ल्या आहे, बस स्टँडचा परिसर असेल किंवा बाजार तळात जाणारा रोड आहे, तिथं वर्षानुवर्ष ते बाजार करत आलेले, त्यामुळे ते सवयीचा भाग आहे. त्यामुळे तिकडे जाण्याची सवय, या तिकडे कचरा डेपो पण होता जुन्या काळामध्ये, त्यामुळं तिकडे कचरा आहे किंवा सांडपाणी तिथून वाहतं असंही लोकांची भावना आहे. त्याच्यामुळे तिकडं बसण्याचं प्रमाण फार कमी आहे, त्यामुळे त्याचा गैरवापर जास्त होतोय. मागे पोलिसांचाही तिथं राऊंड व्हायचा, त्या राऊंडचा त्यांचं म्हणणं आहे का परिणाम झालेला नाही. राऊंड झाला का त्याच्या अगोदर त्यांना इंटिमेशन मिळायचं, गाडी सायरन वाजवत ते पळून जायचे लोक. तर मग काही वेगळं करून ते लोक पकडावे असं मी पोलिसांनाही सांगणार आहे.
ओपन स्पेसमध्ये नगरपालिकेच्या ज्या काही शाळा बांधल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे, त्या तक्रारीची शहानिशा करून कोर्टामध्ये त्या केसबाबत जो काही सध्याची स्थिती आहे ती वकिलांमार्फत जाणून घेऊन आम्ही 8 दिवसामध्ये ते जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया नोटीस देणे असेल किंवा पुढील कारवाई असेल त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. पाण्याचं जे रोटेशन आहे ते प्राप्त झालेलं आहे. आपण जे 4 नंबर आणि 5 नंबर यांचं ग्रॅव्हिटी मेनला जे कनेक्शन होतं त्या कनेक्शनसाठी 8 दिवसाचा शटडाऊन घेतलेला होता, ते काम पूर्ण झालेलं आहे. आता पाणी प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर आपण रेग्युलर शहराला 3 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत.